सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
देवळा तालुक्यातील भऊर येथे पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता श्री रामेश्वर महादेव मंदिरात अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात डॉक्टर जे डी पवार भऊर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था भऊर येथील सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. सभेच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्याचप्रमाणे सभेच्या अध्यक्षस्थानी दीपक पवार हे होते. भऊर गावाचे भूमिपुत्र अक्षय दीपक पवार यांनी आर एफ ओ या पदाला गवसणी घालून गावाच्या नावलौकिकेत भर पाडली. भऊर गावाच्या या कर्तृत्ववान भूमिपुत्राचे आदर्श घेण्यासाठी प्राथमिक व माध्यमिक शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत संघर्ष थांबवायचा नसतो, असे प्रतिपादन भऊर गावाचे भूमिपुत्र आर एफ ओ अक्षय पवार यांनी केले. त्याचप्रमाणे बँक ऑफ महाराष्ट्र शाखा व्यवस्थापक रणधीर कुमार, ग्राम ग्रामविकास अधिकारी शशिकांत देवरे, आरोग्य सेवक संतोष शेरे, सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक समाधान पवार, भऊर पूर्व येथील आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित संजय आहेर, भऊर गावाचे भूमिपुत्र आर एफ ओ अक्षय दीपक पवार, तसेच विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन दौलत नारायण पवार, प्रवीण पवार, त्याचप्रमाणे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे आदर्श सचिव सचिन पवार अशा विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आर एफ ओ अक्षय पवार व संजीव आहेर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे सभेमध्ये नफा तोटा, ताळेबंद, थकबाकी, वसुली या विषयावर चर्चाही करण्यात आली. सदर सभेत सन्माननीय संचालक मंडळ श्री रामदास आहेर, हिरामन पवार, नेहा पवार, जिभाऊ पवार, मीना पवार, मीराबाई पवार, भास्कर मोतीराम पवार, अवंतिका पवार, शेवंताबाई पवार तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विविध क्षेत्रात कार्यरत असलेले सर्व मान्यवर व भऊर गावाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धेश्वर विद्यालय येथे कार्यरत असलेल्या हिराव मॅडम यांनी केले व रामदास पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात डॉक्टर जे डी पवार भऊर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
नमस्कार, Deola Newsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज देवळा तालुक्यातील भऊर येथे सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. तर आपण तेथील नागरिकांचे मत जाणून घेऊया.
अ, संस्थेची आजची परिस्थिती, शेअरचं संस्थेचे शेअर्स भाग भांडवल आहे दोन लाख बारा हजार तीनशे त्रेपन्न रुपये. कर्ज वाटप आहे चार सभासद दोन लाख पंधरा हजार रुपये. संस्थेची थकबाकी आहे एक सभासद एक लाख पन्नास हजार. संस्थेच्या सभासद संख्या आहे एक एकशे अकरा आणि संस्थेला ऑडिट वर्ग मिळालेला आहे ब आणि बँक लेवलवर आमची संस्था शंभर टक्के वसुली झालेली आहे. ही आजची संस्थेची परिस्थिती आहे.
चे पहिल्या प्रथम माजी चेअरमन रापा अण्णा यांनी अकरा वर्षे सांभाळली. त्याच पद्धतीने जो संचालक मंडळाने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले मला चेअरमन होऊन, तर कुठल्याही संस्थेला नुकसान होईल अशा पद्धतीने कुठलीही गैरवर्तन होणार नाही. आणि त्याच पद्धतीने आमच्या या संस्थेला आमचे काका डॉक्टर जे डी पवार यांनी एकच शब्द दिला आहे की हे मी जे वृक्ष लावले याला कसं पाणी पाजायचं, कसं पाणी घालायचं आणि कसं वाढवायचं, हेच त्यांनी व माझे बंधू शैलेश पवार कृषी सभापती यांनी सांगितले, तुला जेवढं काही गावासाठी किंवा चांगलं करता येईल ते कर, केव्हाही निम्मे रात्री तुला मदत लागली तर आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि तसं.
यांनी ही संस्था ज्या उद्देशाने चालू केली, जेणेकरून बौर येथील शेतकरी सधन व्हावा, त्याला कर्ज पुरवठा व्हावा, या उद्देशाने चालू केलेली ही संस्था आज मितीला ब वर्ग घेऊन चांगल्या स्थितीत आहे आणि या संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि संचालक मंडळाला शुभेच्छा देतो.
ही दोन हजार बारामध्ये ओपन झालेली आहे म आणि त्या काळात एन डी सी बँकेचं परिस्थिती खूप चांगली होती. पण परंतु एन डी सी बँकेची एन डी जिल्हा बँकेची परिस्थिती खूप नाजूक झाली, डबघाईत गेल्या असल्यामुळे आमच्या सर्व नाशिक जिल्ह्यामधील ज्या प विविध कार्यकारी सोसायटी असतील आणि शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या होत्या, फार मदत करत होत्या, परंतु एन डी सीमुळे कर्ज वाटप होऊ शकत नाही. त्याच्यामुळं या संस्था खूप खूपसुद्धा त्यांचे सचिव सचिव किंवा बँकेतले कर्मचारी हे उपासमारीला लागून गेले. त्याच्यामुळे शासनाने ही जिल्हा मध्यवर्ती बँक लवकरात लवकर चालू करण्यात यावी ही आमच्या विविध कार्यकारी सोसायटी, जे डी पवार विविध कार्यकारी सोसायटीच्या.